आम्ही पोलीस स्टेशन bhokardan तर्फे आपला खूप खूप आभार व्यक्त करतो. माननीय SP sir ह्या कार्यक्रमाला येणार होते, परंतु त्यांचं इन्स्पेक्शन पोलीस स्टेशन हसनाबाद इथं चालू असल्याने आणि राजूर OP अजून बाकी होतं, त्याच्यामुळं ते वेळ देऊ शकले नाही. परंतु त्यांनी शब्द दिला की येणारं इफ्तार पार्टीला ते येईल आणि तसंच दिनांक 24पासनं SP सरांचं इन्स्पेक्शन आपल्या पोलीस स्टेशनचं आहे, तेव्हाही ते आपल्या इथं येणार आहे. आणि DYSP साहेब पण तिथंच एंगेज आहे सोबत. तर अशा प्रसंगी होळी म्हटलं, धुलिवंदन म्हटलं की आता वसंत ऋतूचं चाहूल लागलेली आहे आणि अशा प्रसंगी आपल्याला कुठंतरी मग शेतकरी असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, यांना एक आनंदाचा तो क्षण असतो.
या तालुक्यासाठी तुमचं कौतुक केलं तेवढं थोडे सर. आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला, सर्व धर्मीयांसाठी धुलीवंदनाचा कार्यक्रम आयोजित केला. प्रथमच ऐकायला मिळालं की bhokardan तालुक्यामध्ये हा पहिलाच कार्यक्रम आहे, असा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला. तुमच्याशी माझा आता 15 संपर्काला एवढे टेन्शनचे प्रकरण, पण तुम्ही तेवढ्याच पद्धतीनं एक तुम्ही हस्य चेहऱ्यावर असताना तुमच्याकडे आल्याबरोबर त्या तक्रारदाराची थोडी मानसिकता कमी होऊन जाते, तक्रार करावं की नाही करावं. ह्या फार मोठा गुण तुमच्यामध्ये गुण संपन्न आहे सर. माझे वडील म्हणाले शिक्षणाबरोबर संस्कार पाहिजे आणि संस्काराबरोबर सुसंस्कार पाहिजे. ते सुसंस्कार असे पोलीस डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यामध्ये असले सर, तर ते प्रकरण हाताळण्यामध्ये बरेच फायदा झाल्यासारखा वाटतो. या bhokardan तालुक्याचं भाग्य आहे तुमच्यासारखे पोलीस अधिकारी या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालेत आणि तुमची लवकर या ठिकाणी बदली होऊ नये. भरभराटी भाऊ, इथून तुम्ही मोठ्या पदावर जाऊ ही आमची अपेक्षा आहे. मोठ्या या पदावर बदली नका होऊ. इथून जाताना तुम्ही उपविभागीय अधिकारी असाल, आम्ही तुम्हाला DSP साहेब म्हणा, SP साहेब या पदावर जावं असे आम्ही भोकरदनवासीतर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि ज्यावेळेस तुमचं प्रमोशन होईल, आम्ही पूर्ण bhokardan तालुक्यात तुमची भव्य अशी मिरवणूक काढून शुभेच्छा देऊ भोकरदनवासियावर. धन्यवाद. या ठिकाणी दोन शब्द बोलायची मला संधी मिळाली. सर्वांनी एकदा साहेबांसाठी आवर्जून टाळ्या वाजवा.